कशात माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागतम स्वागतम स्वागतम. आज आम्ही आलेलो आहेत पुन्हा एकदा खाडीमध्ये. तर आमची सगळी आमची सगळी मंडळी बघा, तर काय आज काम करणार आहे की नाही?
शंभर टक्के.
आज बघा कसली या सगळ्यांच्या आनंद आनंदावर वेगळा तेज दिसतोय. मला वाटते आज चिंबोरी डांगोरी काम पच्चीस करणार आहे. होतं मित्रांनो, खारीपाट आपलाय, आपण खारीपाटासाठी गाव आपलंय, आपण गावासाठी आणि या झाली आपल्या हित आपण चिंबोऱ्यांसाठी आलेलो आहे ना. तर चला मित्रांनो, इकडे आमची मंडळी बघू शकता, इथं नुसतं गाल्यावर गाल्या टाकतात. आता तुम्ही बोलत असतील इकडे कशाला गाल्या टाकताय शेताना. आता मित्रांनो आता सध्या मच्छी सर्व खाडीत म्हणजे टाइम टू टाइम नुसार जायला लागतं, त्यामुळे आम्ही आता शेताना गाल्या टाकतो साईड खारीच्या साईडला. आता सीन कसा आहे, लोकांनी सगळ्या गाल्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही नवीन नवीन जागा शोधतो आणि आता काम करतो. आता मित्रांनो दिवाळी दिवाळी पण गेलेले आहेत, त्यामुळे सगळे चिंबोडी कुर्ली बोला सर्व असे भरलेली चिंबोडी आहेत, त्यामुळे आता काम पच्चीस करतात.
हो, मग चालत आला की चलो.
गली अशी खोलान टाकायची, गलीतला घास दिसला नाही पाहिजे, म्हणजे आतली जागा आपली फिक्स करून टाकायची, तिथे चिंबोरा फिक्सच करून यायचा.
आमच्या सर्व गाड्या टाकून झालेले आहेत आणि इथे आम्ही बसलेले आहे. आमचे चिकलन चॉकलेट कॅडबऱ्यांच्या याच्यात आम्ही बसलेले आहे इथं. आता मित्रांनो आमचे आमच्या ग्रुप मधले एक सदस्य बघ किती दमलेला आहे, बघा त्याला किती दम लागत आहे. कारण की मित्रांनो दम का लागत आहे मित्रांनो, आता मुंबईचा आहे आमचा सदस्य, त्यामुळे त्याला दम लागत. आता आठ दिवस राहू दे गावाला, बघ कसला मी ट्रेन करता. आता आठ दिवसांत बघ कसला गाल्या गाल्या काय त्याला पाक बी गुरुवाला सगळा मी शिकवणार आहे. आमची एक पालवणी ते झालेली आहे. इकडे बघा सगळी जण झोपतान लोलतान खेळतान. तर काय सत्यम दादा, खारी नेऊन तुला कसं वाटतंय?
आज फुल मजा आली, किती वर्षांनी आलो खाडी जसं बघितलंय आणि आता आम्ही पालवणार आहे आणि आता आम्ही खेकडे पकडणार आहे, चिंबोरी पकडणार आहे.
आता चिंबोरी धांबोरी काम पच्चीस करणार आहे.
धमाल.
तर काय म्हणते दादा, आज तुला कसा वाटतंय येऊन?
धमाल धमाल. आम्हाला जुने दिवस आठवले आमचे, आता जुने दिवस आठवले. आता चिंबोरी चिंबोडी चिंबोडी रास चिंबोरी आता.
चिंबोरी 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 खाऱ्या पाण्याची आहे म्हणी चिंबोरी, खाऱ्या पाण्याची आहे म्हणी चिंबोरी. मित्रांनो इथं आता मी पहिली गली उकवायला जाणार होता, तर बघूयात काय भेटतंय आणि काय नाही. तर अरे बाई बाई बघ कसली आले इकडे बघा, भर भरलेली आले वाटतं.
आली आली भरलेली आली, भरलेली आली, भरलेली आली, कुर्ली कुर्ली.
अरे कुठली आले भरलेली, मला वाटतं गुलाचीच. आता रात्री जाऊन चांगलं फारशा उरवणार आहे वाटतं. पप्पा काय फारशा उरवशू की नाही? या बा फारशाला पहिले टाकू दे, फारशाला आम्ही आतमध्ये टाकतो पोतली. आपण आलेलो आहे शेतान, वासार शेतान, लोणाटाचा शेत. आता बघूया कसल्या लोणाटाच्या शेतान, बघू दे कसल्या लोणाटाचं काम करता या.
इकडं बघा कसला कारलाय बघा ढांग्या, कसला कारलाय बघा ढांग्या इथे. मित्रांनो इकडे बघू शकता लोणाटाच्या शेतात आपण बघा कसल्या ढांग्या कारलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं लोणाट शेताना मित्रांनो सगळे जण खाडीन जातात, मग खाडीन सध्या आता जाम चिंबोडी पण आलेले आहेत, पण परंतु मित्रांनो गाल्या जाम जणांच्या असतात, त्यामुळे शेताना कसा कोण आहे शेतात आम्ही धावताव आणि आम्ही काम करतो मित्रांनो. आमची इथे पहिली पालवणी झाल्यानंतर इथं आम्ही खारींचा सगळा आता जेवायला बसलोय. ते खारींचाच कटलं बिटलं आणलं खावाला, तर खारींचाच आम्ही मावरा खाता. व्हेज साठी व्हेज आणि नॉन व्हेज साठी नॉन व्हेज. आणि इकडे बघा आमचं दोन दोन गडी बाग असलं खावट्यावर वाला बसलं.
एक नंबर. बादशाह बादशाह बादशाह.
निसर्गाने हा जो लोणाट पडलेला आहे तो आम्हाला चालण्यासाठीच बनवलेला आहे. एकदम एन्जॉय मध्ये जायचं आपण, निसर्गाचा आस्वाद घ्यायचा.
तर मित्रांनो दिवाळीचा सीझन आहे, त्यामुळे सर्वांना गुळाची ढेप म्हणजे भरलेली चिंबोडी भेटतात. अनेक जण गळ्यानं येतात, त्यामुळे आपण देखील अनेक जणांपैकी गळ्याला आलो येतात. बघूया आता आपण किती काम करतो. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
काम पचास.
काम पचास इथे केलेले आहे. इकडे बघा आपल्याला आता ढांग्या भेटलेल्या.
ढ्यांग आहे, ढ्यांग.
कुर्ली येणार बोललो बोललो.
आलेली आहेत वगैरे. Bonus plus point, number. Bonus plus point.
इकडे आमचे सर्व पाटील परिवार बघा, आणि त्यात आम्ही एक आता सुंदर गीत आम्ही बोलणार आहोत. काय सांगू देवा मला खारी सुटना, कस सांगू देवा मला गल्या सुटना. खारींची ढेंगे आणि खारींची ही कुर्ली, खारींची ढेंगे आणि खारींची ही कुर्ली. दाट झाडी मध्ये खाडी किती छान छान छान, दाट झाडी मध्ये खाडी किती छान छान छान. अरे म्हणूनच म्हणतोय या, काय सांगू देवा मला खारी सुटना, कस सांगू देवा मला खारी सुटना. मित्रांनो शेवटची आमची पालवणी आहे, त्यामुळे शेवटच्या पालवणी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला चिंबोडी काढायची आहे, काम पच्चीस करायचे आहे. त्यामुळे मित्रांनो अशा अशा आवाजात जाण्याचा फायदा नाही, त्यामुळे आपल्याला अशा अशा आवाजात जायचं.
शंभर टक्के करणार.
देवान दिलय आम्हाला केवर रा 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 रा. मित्रांनो आम्ही टोटल छत्तीस गाल्या टाकल्या होत्या. ते छत्तीस गाल्यांनी बघा आमचा इकडे बघा बघू शकता मित्रांनो, आमचं सर्व कलेक्शन बघू शकता. इथे हे काम पच्चीस केलं आहे मित्रांनो, पूर्ण दिवस इथे गाल्या टाकून इकडे आम्ही काम पच्चीस केलेलं आहे. आता इथे कुर्ल्या बिरल्या डांगर सगळं फोडणार. इथं काय लाल कुर्ल्या आहेत की नाही?
हो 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 लाल कुर्ल्या आहेत, ढेंगे आहेत.
मग मग घरी आज संध्याकाळी जेवायला काय आहे?
आज चिंबोड्यांचं कालवण.
तर मित्रांनो घरी जाऊन एकदम झणझणीत असं चिंबोराचा कारवान असं डांगर उरवणार. तर मित्रांनो माझी ही व्हिडिओ कशी आवडली सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो आपल्या शॉर्ट व्हिडिओ पण टाकतात आणि लॉंग व्हिडिओ पण कमी, थोडे लॉंग व्हिडिओ थोडे कमी पडतात.